हाय गाईज, आम्ही आलेलो आहोत आज आज बिल्डरच्या ऑफिसमध्ये आणि आम्ही या सर्वांनी मिळून एकत्र रूम घेतलेली आहे. आणि आज ते विचारायला आलेत कधी रूम मिळणार आहे. रूमचं थोडंसं काम बाकी आहे, पण अजून आम्हाला काही रूम मिळालेली नाही आहे. त्यासाठी आम्ही आज बिल्डरकडे आलेलो आहोत विचारण्यासाठी की कधी मिळेल, कधी काम सुरू होईल त्याचं. तर आता आपण बघूया कोण कोण आले. चला, हे आहेत दीपक कवितके, या आहेत सुनीता आणि या सुनीताच्या फ्रेंड. हाय. आणि हे यांचे मिस्टर आहेत आणि यांना तर तुम्ही ओळखतच असाल. हाय. ही आहे काव्या. काऊ से हाय. आता बराच वेळ झालेला आहे, चहा आलेला आहे.
आता काऊ सर्वांचा व्हिडिओ काढते. सर्वात आधी तिने ऑफिसमधले फूल फ्लॉवर पॉटच घेतले. ऑफिस दाखवत होती काऊ. त्यानंतर तिने सर्वांचा व्हिडिओ काढला.
कुठं आले?
दिसत आहेत ना सर्व आता असं पकड कॅमेरा. दीपक अंकल नाही दिसत आता दिसत.
काव्या बारीक झाली ना आता? दिसतेस का?
आली होती गणपतीला.
चालू केलं का?
तब्येत बरी होती, आता बारीक झाली.
उलट बारीकच छान. हो. केलं का?
तुमच्याकडे पाठवलं तर
केलं?
हम्म.
बारीक कसं.
हाय. हाय काव्या, कशी आहेस?
छान आहेस.
आम्ही तुमच्या इकडे आलोय आज. आम्ही ऑफिसमध्ये आलोय.
ऑफिस?
हो, आपण नवीन घर घेतलं ना, त्या ऑफिसमध्ये आलोय. आता पप्पा सांगतील तुला बघ काय कशाला आलो. नाहीतर या.
नाही नाही.
या सांगतील.
नाही, काका.
या आंटी सांगतील. बरं जाऊ दे, आता दीपक अंकलकडे जा, मी सांगते तुला.
हे काका छान बोलतात. हे काकी पण
इकडे इकडे.
हा मग.
Hans Reality ऑफिसमध्ये बिल्डरसोबत काही विचारपूस करताना आम्हाला खूप उशीर झालेला होता. अगोदरच आम्ही थोडे उशिरा गेलेलो होतो, त्यामुळे संध्याकाळ झालेली होती, म्हणून आम्ही घर बघायला गेलोच नाही. या दोघी फक्त घर बघायला गेला आणि आम्ही डायरेक्ट घरी निघालो.
तेच आहे ना, जाऊ दे.